हॅलो गाईज, कशा आहात? खूप मजेत असाल तर स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ इतका भारी आहे ना, खरंच खूप बघण्यासारखा व्हिडिओ आहे. आणि आमच्या अवनीवरती जादू झाली होती आज. आ, जादू म्हणजे आमची अवनी गायब झाली होती डायरेक्ट, आम्हाला कुणालाच दिसत नव्हती.
है ना अवनी?
मी लढत होता इथं खाली होता.
तर एवढं बघण्यासारखं आहे ना, मी तुम्हाला सांगणार नाही, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा कसा वाटला व्हिडिओ. तर चला गाईज, बघूया आपण व्हिडिओ. आता आम्ही अवनीसोबत जादू करणार आहे. आता अवनी जादूगर बनणार आहे. आता आज अवनीला आम्ही गायब करणार आहे आम्ही सगळेजण. काय काय सगळेजण काय बघा आता अवनी, अवनीला आता आम्हाला कोण कुणालाच अवनी दिसणार नाही है ना.
हम्म.
ती जादूगर झाली, तिने काल जादूचा पिक्चर बघितला होता रात्री, तर तसं होणार आहे ती. तर आता हे तोंडावर घे, चल. रोज ओके, तोंडावर घेतलंय, घेतलंय का?
हा घेतलंय.
तोंडावर घ्या, तोंडावर घ्या. घेतलंय का? गोल गोल फिरा, गोल गोल फिरा, गोल गोल फिरा.
कुठे गेली अवनी?
कुठे गेली?
अवनी कुठे गेली?
कुठे गेली अवनी?
कुठे गेली हो? दिसतच नाही अवनी.
हा दिसतच नाही.
कुठे गेली अवनी?
कुठे गेली काय माहिती?
अवनी, अवनी,
ए, अवनी,
कुठे गेली?
अवनी,
अवनी,
कुठे गेली?
अवनी,
कुठे गेली अवनी?
अवनी,
अवनी
कुठे गेली
हे आतमध्ये गेली वाटते. इकडे इकडे आतमध्ये बघूया.
अवनी?
अवनी,
अवनी,
त्या त्याच्यात झोपली वाटतं.
अवनी,
ए अवनी,
लवकर शोध, लवकर शोध, कुठे गेली अवनी?
त्याच्यात झोपली असेल.
बाथरूम मध्ये गेली का?
अवनी, अवनी
मम्मी,
कुठे गेली?
तिकडे नको बघा आरुष, तिकडे बघ बे, ह्याच्यात बाथरूम मध्ये आहे का अवनी?
नाही अवनी आहे ना? अवनी
हे अवनी,
कुठे गेली?
हे कुठे गेली अवनी?
इथं कोण आहे?
अवनी बाहेर गेली का?
अवनी
अवनी,
नाहीये बाहेर.
कुठे गेली असेल हो अवनी?
अवनी, अवनी,
कुठे गेली असेल अवनी?
अवनी,
बापरे, खरंच गायब झाली तो.
अवनी, आत बघ बरं आरुष, तू बाथरूम मध्ये बघ बरं.
बघितलं मी सगळीकडे. आहो, कुठे गेली असेल ती?
अवनी,
गायब झाली असेल ना?
अवनी ये बरं बघू बेडरूम मध्ये इकडे.
बेडरूम मध्ये नाहीये.
झालंय व्यवस्थित, शांत बस. तिच्याकडे कशाला चाललाय? थांब ना, तिला येऊ दे, येऊ दे. आवाज दे, आवाज दे.
कुठं गेली असेल हो अवनी? अवनी कुठं गेली? कुठं गेली बापरे अवनी कुठं गेली असेल हो? आत पण नाहीये.
अवनी, हे अवनी, अवनी,
हॅलो,
अवनी,
हा येत ना व्हिडिओ कॉल,
अवनी,
व्हिडिओ कॉल. हम्म
अवनी
हम्म
बाबाकडे गेली का?
नाही, बाबा तर नाही आले.
कोणाला
हर्ष बाबाकडे गेली का?
बाबा तर नाही आले.
काय
अवनी बाबाकडे गेली?
काय कशाबद्दल?
बाबा तर नाही आले.
कशाला
अवनी
काम करते मी एक दोन मिनिटात. कुठं गेली अवनी? बापरे कुठं गेली काय माहिती बाबा, कुठं गेली अवनी?
शोध शोध, आतमध्ये शोध, उठ उठ उठ.
खरंच बाबा दिसत पण नाही. कुठं गेली असेल बिचारी? आता कशी येणार ती?
गायब झाली ती. कसली जादू केली मी?
अयो कुठं हरवली हो अवनी आपली?
अवनी आवाज द्या.
अवनी आपली कुठं हरवली? आरुष, आरुष अवनी कुठं हरवली आपली?
माहित नाही.
हा
हरवली वाटतं.
आता काय करायचं आपण?
बाबांना फोन लावून विचार बरं, आली का तिकडं? शोधा शोधा शोधा. बाथरूम मध्ये बघितलं का तुम्ही?
बाबा
हे अवनी,
हॅलो, हा पप्पा, अवनी आली का तुमच्याकडं? नाही आली?
अहो जादू करत होतो.
कुठं गेली काय माहिती, कुठं गेली असेल हो अवनी?
शोधा शोधा शोधा.
बापरे मला टेन्शन आलंय,
फ्रीज मध्ये तर नाही बसली. फ्रीज मध्ये कोण आहे?
अवनी फ्रीज मध्ये बघा, अवनी आहे का?
मला टेन्शन आलंय हो. अवनी कुठं गेली काय माहिती. अवनी,
अवनी,
अवनीचं लय टेन्शन आलंय हो.
अवनी,
अवनी माझं पिल्लू कुठं गेलं काय माहिती.
अवनी, अवनी कुठे गेली?
मला लय विचारायला लागले
अवनी कुठे गेली?
कुठे गेली काय माहिती अवनी
कुठे गेली?
बिचारी अवनी हो कुठे गेली
सिरियस झाली, लय सिरियस झाली.
अवनी? कुठे गेली?
शोध ना तू ह्याच्यात बघ बरं, इथं कपाटात बसली का?
शोध शोध शोध. अवनी
कुठे गेली असेल हो अवनी?
इथं लपली का खरं? आहे का? कुठं म्हणून शोधायचं? मोबाईल मध्ये पण दिसत ना. व्हिडिओ काढायला गेलो, कुठे गेली कुठे गेली? शोध ना. रडती काय?
कुठे गेली काय माहिती.
बघ पण ह्याच्यात. अवनी ओ दे, ओ ओ दे अवनी,
आता भेटत नाही वाटत अवनी आपल्याला.
ओ दे, ओ अवनी,
अवनी भेटत नाही वाटत आपल्याला आता.
ओ दे, ओ ओ.
चला जाऊ आपण. चला बाहेर गेली का बघून येऊ. चला आरुष.
मम्मी
अवनी अवनी अवनी
मम्मी
有人，
अवनी, बघा बघा बाहेर आहे. अवनी दरवाजा बंद करून नको नको. लॉक कुठे?
लॉक लावायला लागेल, लॉक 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 लावायला लागेल. थांबा.
अवनी लॉक घे. अवनी, ए अवनी कुठे गेली?
चला दरवाजा लावून घेते मी. कुठे गेली काय माहिती. अवनी कुठे गेली?
अवनी घरात बघ, घरात बघ.
कुठे गेली अवनी? हो भेटतच नाही अवनी.
मम्मी
अवनी
有人，
अवनी अवनी
कुठे आहे अवनी?
बघ ना.
खरंच की हो दिसतच नाही अवनी.
मी काय
अवनी अवनी अरे अवनी कुठे? कुठे आहे अवनी?
तिकडं बघ, तिकडं तिकडं बघ, आतमध्ये बघ तुझा.
कुठे गेली काय माहिती अवनी? बापरे.
有人。
अवनी
मम्मी खाली मी.
अवनी
मम्मी
हा
आवाज येतोय तुला?
हा दिसत नाहीये, दिसत नाहीये.
मला आवाज नाही येते, मला आवाज नाही येते. अवनी आवाज दे, ओ दे. अवनी अवनी ओ दे, ओ अवनी ओ दे, ओ.
कुठे गेली?
बेडरूम मध्ये बघ बरं एकदा, त्याच्यात ते बेडरूमच्या इथं त्याच्यात लपले का? अवनी ओ दे, ओ अवनी.
बाथरूम मध्ये पण नाहीये हो ती.
मम्मी
हा बघ बघ त्याच्यात आहे का बघ.
त्याच्यात पण नाहीये ती.
अवनी ओ दे, ओ अवनी. कसली जादू केली आपण असली?
कुठे गेली काय माहिती राव,
अवनी
दिसतच नाहीये. काय करायचं बापरे, मला टेन्शन आले. कुठे गेली काय माहिती.
मम्मी
अवनी शोध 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 शोध, मला भीती वाटायला लागली.
मम्मी
आमची अवनी हरवली. अवनी दिसते का तुला?
अवनी दिसतेय का? नाही दिसत आहे ना? अवनीला शोध. अवनी कुठे आहे बघ. अवनी दिसत नाही कुणालाच. अवनी अवनी दिसत नाहीये. अवनीला शोधा, अवनीला शोधा. ओवी, अवनीला आवाज दे. अवनी कुठे आहे?
मम्मी
अवनी,
मम्मी
अवनी,
मम्मी
अवनी
मम्मी
कुठे आहे?
खाली
दिसत नाही,
कुठे आहे? कुठे अवनी दिसत नाहीये.
जिथल्या जागेवर
आज जा, शोध शोध ओवी शोध.
पप्पा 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 पप्पा
दिसत नाही
कुठे अवनी?
पप्पा आपण जिथल्या जागेवर थांबलो होतो तिथेच वापस जायला पाहिजे.
थांब ना, थांब ना. हा तिथं बघा, इथं बघा एकदा, इथं बघ, जिथं थांबलो होतो तिथं बघ.
हा ना, टावेल मधनं कुठे गेली असेल अवनी? कुठे गेली टावेल मधून?
अवनी कुठे आहे? तुला दिसते का ग ओवी?
ओवी जाऊ दे, तू ये ग इकडं.
आता आता काय
अवनी बाहेर बघ, बाहेर बघ एकदा, बाहेर बघ एकदा.
जिथं बसले होते तिथं करू का?
हा इथं बसली होती, इथं बघ, इथं या बरं, बाहेर बघू एकदा.
नाही काका, काका नाही.
हम्म
मम्मी थांबा, मी ना तिला वापस.
कुठं गेली?
मम्मी
दिसत नाही अवनी. तिला पण दिसत नाहीये बघ, तिला पण नाही दिसत आहे ओवीला. कुठे गेली? थांबा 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 जरा थांबा, काकू शोधते, थांबा. कुठे गेले असेल बरं?
जिथल्या जागेवर टावेल ठेवलं होतं तिथेच करायचं का वापस?
काय माहिती कुठे गेली,
तसंच करायचं का? येईल का परत ती?
हा येईल.
कुठे गेली असेल बरं? कुठे गेली असेल अवनी?
काय माहिती कुठे गेली अवनी बाबा, खरंच
मम्मी
कुठे गेली असेल हो?
कुठे गेली असेल सांग तू मला.
काय माहिती कुठे गेली, मला लय टेन्शन आलंय.
व्हिडिओ मध्ये पण नाही.
काय माहिती कुठे गेली अवनी,
मम्मी
कुठे गेली असेल अवनी, बापरे कुठे गेली असेल माझे बिचार पिल्लू ग, मला लय रडायला येते.
हरवले, हरवले आता. हे दरवाजा बंद केला अवनीने. हे अवनीने दरवाजा बंद केलाय. बाहेर वाटत ते. अवनी दरवाजा बंद केला अवनीने.
म्हणजे ती आत आली.
आत आली का?
वापस येईल इथं आता.
दिसत नाहीये पण आतमध्ये.
पण इथं आली असेल ती.
कुठे? दरवाजा बंद केला वाटतं अवनी, नाही ना? आहे ना? हा
मला तसंच वाटतंय.
तसंच वाटतंय ना?
मला आपल्या तर स्वप्नात पडला होता
कसलं
ते नाही का,
कसलं स्वप्न ग?
आयांना स्वप्नात पडला होता.
बर
अगं पण ही खरंच गेली. तिच्यासोबत आम्ही जादू केली आणि ती ती
हा ना, कुठे शोधायचो अवनीला आपण आता? बापरे मला लय विचार आलाय. जत्रेला पण जायचं होतं आपल्याला, आता अवनीला कसं सोडून जायचं का आपण?
शोध शोध, उठ बसू नको, शोध तू तिला.
मला लय कुठं शोधलं की हो सगळीकडे, कुठंच नाही अवनी.
क्यों पप्पा?
बाहेर गेली वाटतं मला तर ती.
मम्मी
कुठं गेली काय माहिती बाबा अवनी. मला लय विचारायला लागलेत अवनी बद्दल. कुठं गेली असेल अवनी?
स्कूलमध्ये गेली का?
नाही, स्कूल जायला तरी ती.
हम्म?
बापरे आरुष, आपल्याला कसं रे जायचं का आपण? लॉक लावून जाऊ तिला बाहेर शोधायला.
लावा लॉक, चला घराला.
मम्मी
घराला लॉक लावू आणि जाऊ आपण. लॉक लावून जाऊ.
मम्मी खाली बघ,
आईच्या गावात मला नाही दिसत.
खाली बघ.
अवनी कुठे गेली आमची?
कुठे आहे अवनी? कुठे आहे अवनी?
有人，
अवनी,
खाली आहे.
अवनी कुठे गेली?
मम्मी, ए
अवनी
ए
कुठे गेली? उठून शोध का, उठून शोध, उठून शोध, उठून शोध. बघ दिसते का? अरे शोध अवनीला.
अवनी कुठे गेली बिचारी?
ज्या ज्या जायला आपण ट्राय केलं ना तिथं वापस करू.
कर एकदा, कर तू ट्राय कर तिला.
परत आणायचं का अवनीला आपण जादू करून? नाही करायचं.
करायची जादू, करायची जादू.
नाही, भीती वाटते मला.
कुठे गेली होती तू? जादू केली होती ना? हा, जादू केली होती ना?
वरती गेलती ढगात जादू लावायला.
ए असलं नाही, जादू केली ना, पण तू गायब झालती ना. तू तू आम्हाला दिसतच नव्हती.
हा, मी दिसत नव्हती तुम्हाला.
आ
मला जादू नाही करायचं.
नाही करायचं ना, पण तू खरंच गायब झाली होती, तुला माहितीये का?
तू करता मग तुझा.
तू आम्हाला दिसतच नव्हती.
मी तर भेटलो होते मम्मीला,
अरे दादा कुठे गेला आता?
आ
मम्मीला भेटलो होते
जा रे तू.
कुठं?
इथं खाली.
मम्मी मग बघितली का तुला? पण तू दिसत नव्हती ना मम्मीला.
मी तर खाली होते,
अगं हो, दी तू खाली होती, पण तू मम्मीला दिसत नव्हती.
खाली होती तर.
आता दिसते का ग तुला ही?
हम्म, दिसते.
तुला दिसते आरुष?
हा हा, मला तर दिसते.
तुला रे
आयुष्याला कुठं काय झाला पण
हिच्यासोबत करायची जादू, ओवी सोबत.
ओवी सोबत करायचं का? ओवी सोबत?
हा?
हा.
हा करू
तुझ्यासोबत करायची जादू परत एकदा?
नाही, मला भीती वाटते.
हा, भीती वाटते का?
पप्पाला पण चिचे गाण करू. आयुष दादा कुठं गेला पण?
बिचारीवरती जादू सक्सेस झाला हो, बिचारीवरती जादू सक्सेस झाला हो माझ्या. हम्म रडली हो, रडली.
आयुष दादा कुठं गेला पण?
अरे दादा नाही करायची, जाऊ झाली सक्सेस झाली.
मला नाही करायचं जादू.
करून अजून एकदा जादू.
नको, भीती वाटते मला.
भीती वाटते का तुला? सगळं तुला दिसत होतो आम्ही, तुला दिसत होतो का आम्ही?
आयुष दादा,
पण आम्हाला नव्हती दिसत तू.
आयुष दादा, मला जादू नाही करायचं. मला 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 नाही मला डर लागतोय.
का? डर लगता है क्या? डर लगता है? कैसा मजा आया?
नाही घाबरायचा,
हम्म? हम्म?
हुशार आहे ना तू.
अरे दादा कुठे?
<laughs> तर गाईज, असा झाला जादू आमच्या अवनीवरती. खरंच जादू सक्सेस झाला. बिचारी रडकुंडीला आली होती. मला तर हसणं सुद्धा आवरत नव्हतं, खरं खरं सांगतो तुम्हाला. म्हणजे असं कंट्रोल करून हसत होतो. पण अं, लहान आहे ती, मोठ्यांवरती करायला पाहिजे होते कोणावरती, तर मोठे शहाणे झाले असते, तर तिच्यावर बरोबर झालं. तुला काय वाटतं, बरोबर झालं, सक्सेस झालं ना ग?
झाला, पण मला खराब वाटत होतं तिच्याबद्दल, कळलं का? तिला रडताना असं म्हणजे घाबरते लहान लेकरं, म्हणून मला जरा अवनीबद्दल थोडंसं हे वाटत होतं. बिचारी घाबरली होती पिल्लू माझं, आहे ना अवनी?
जादूगर झालती ना पण.
झोक्यात बसायला जाऊ की आठ वाजले.
झोक्यात पण कोणी पण बोलवलं तर जायचं नाही, है ना अवनी?
तर चलो गाईज, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आमची अवनी जादूगर झाली होती, आहे ना बाळा? जादूगर झालती ना तू?
मला भीती वाटली होती पण मी लढलो होते पण
भीती वाटली होती ना? लल्ली होती का? परत नाही ना करायचं असं?
नाही नाही करत मी.
हम्म. आई पण आली. आईला विचारू थांब, आईला विचारू, आईला विचारू आपण.
आई, चल चल. आई सरक. आई
उघड ना पटकन.
अरे उघड की आरुष.
आई,
काल किती भांडे दिली ती?
मी जादू केलं होतं.
ही बघ काय म्हणते.
काय
जादू केलं होतं मी.
काय केलती?
जादू केलती ग तिने.
होय.
ती दिसत दिसतच
ती गायब ती गायबच झाली होती, आम्हाला दिसतच नव्हती ती.
अगो बाय, कवा केलती?
आता.
होय.
आम्हाला कुणाला दिसत नव्हती ती.
असं खाली होते पण इथं. असं इथं बसल्यावर मग असं गोल घुमवलं, मग दिसतच नव्हती.
होय, अगो बाय बाय. मी अशी लढले होते. होय, का बरं रडली तू?
मी लढलो होते, मला जादू नाही करायचं.
होय.
बाप रे बाप. तर चलो गाईज, बाय बाय.
चल.
कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. जादू सक्सेस झाला <laughs> ही तरी पण ही अजून तू जरा शोधली असती ना. बाय कर, जाऊ दे चल. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बाय कर बाळा.
नऊ वाजायला आले.
नीट नीट कर, नीट नीट बाय कर.
नीट कर बाय, बाय कर, पप्पाकडे बघून कर. पप्पाकडे बघ, पप्पाकडे बघ.
मम्मा, नऊ वाजायला.